नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, PM kisan योजनेअंतर्गत 6000 रुपये दिले जातात. त्याचा जो काही 19वा हप्त्याची जी काही तारीख आहे ते फिक्स करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीची माहिती काल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे 19वा हप्ता कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याची यादी तुम्हाला जी आहे ते गावानुसार आलेली आहे. ही यादी जी आहे कशा पद्धतीने पाहायची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल की किंवा ही माहिती जर महत्त्वाची वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. त्यासाठी मित्रांनो अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे PM किसानच्या. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमची KYC राहिली असेल तर KYC करून घ्या. नंतर लँड सीडिंग ऑप्शन नो असेल तर यस करून घ्या लवकर, आणि तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल तर ते सुद्धा करून घ्या, DBT enable करून घ्या. त्यानंतर आता जर खाली आले तर beneficiary list नावाचं एक ऑप्शन दिसेल, पाहू शकता. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या गावची यादी पाहायची असेल त्या ठिकाणचं तुम्हाला इथे जिल्हा, तालुका, ब्लॉक आणि गावाचं किंवा शहराचं नाव हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि गेट रिपोर्ट या निळ्या रंगाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करसाल त्यानंतर तुमच्यासमोर जे काही लाभार्थी शेतकरी आहेत गावातील सर्व शेतकऱ्याचे तुम्हाला एक एक जी काही पेज आहे यादीनुसार नावं दिसतील अल्फाबेटिकली. यामध्ये तुम्ही जे आहे ते सर्व शेतकऱ्याची नावं पाहू शकता. एवढ्या शेतकऱ्यांना येणारा जो काही 19वा हप्ता आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये तुमचं नाव आहे की नाही चेक करून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याची यादी पाहिजे असेल तर पाहू शकता. अजूनही काही शेतकरी KYC पासून आधार कार्ड लिंक करायचे राहिले असेल किंवा लँड सीडिंग ऑप्शन नो असेल तर लवकरात लवकर काही दिवसामध्ये जे आहे ते लवकर हप्ता येणार आहे, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. आता PM किसानच्या या वेबसाईटवरती काही दिवसांनी इथे डेटसुद्धा चेंज झालेली तुम्हाला दिसणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.